नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील यांचे मूळ गाव कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, मातोरी. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांचे मूळ गाव हे बीड जिल्ह्यातील मातोरी हे आहे. दुसरा प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलांचे नाव काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, रावसाहेब जरांगे. तर मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वडिलांचे नाव हे रावसाहेब जरांगे असे आहे. तिसरा प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील हे कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, मराठा आंदोलनाशी. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आंदोलनाशी संबंधित आहेत. चौथा प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आंदोलनाचे कोणते शस्त्र आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, उपोषण. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे आंदोलनाचे उपोषण नावाचं शस्त्र आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे संविधानिक पद्धतीनं आमरण उपोषण करतात. पाचवा प्रश्न आहे, मराठा समाजाची सर्वात मोठी सभा कुठे झाली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, अंतरवली सराटी. मित्रांनो, मराठा समाजाची मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सर्वात मोठी सभा ही अंतरवली सराटी या ठिकाणी झाली होती. या सभेला जवळपास 1.5 कोटींपेक्षा जास्त मराठा बांधव उपस्थित होते. सहावा प्रश्न आहे, ऑगस्ट 2023 ते सप्टेंबर 2024 पर्यंत जरांगे पाटलांनी किती वेळा उपोषण केले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 6 वेळा. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी एका वर्षात 6 आमरण उपोषणे केली. सातवा प्रश्न आहे, अंतरवली सराटीचे सरपंच कोण आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 पांडुरंग तारक. मित्रांनो, अंतरवली सराटीचे सरपंच हे पांडुरंग तारक आहेत, जे की जरांगे पाटील यांच्या समर्थक आहेत. आठवा प्रश्न आहे, जरांगे पाटील मराठा समाजाला कोणत्या प्रवर्गातून आरक्षण मागत आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 OBC. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाला OBC या प्रवर्गातून आरक्षण मागत आहेत. नवा प्रश्न आहे, मराठा या जातीची पोटजात कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कुणबी. मित्रांनो, मराठा या जातीची पोटजात ही कुणबी आहे. त्यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील नेहमी म्हणतात की मराठा आणि कुणबी एकच आहेत. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहात का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याचे ऑप्शन आहेत हो, आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत आणि नाही, आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत नाहीत. तुमचं जे काही उत्तर असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत एक मराठा लाख मराठा, जय शिवराय.